नमो बुद्धाय, जय भीम. मित्र, मागील भागामध्ये आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग आठवा पतित व गुन्हेगार याची धम्मदीक्षा यामधील धम्मदीक्षेची जोखीम याचे वाचन, श्रवण आणि मनन केले होते. त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म तृतीय खंड भगवान बुद्धाने काय शिकविले यामधील भाग पहिला धम्मामध्ये बुद्धांचे स्थान यामधील भगवान बुद्धाने आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. एक, भगवान बुद्धाने आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही. ख्रिस्त हा स्वतःला ख्रिश्चन धर्माचा प्रणेता मानित असे. शिवाय तो आपणाला देवपुत्र मानित असे. माणसाने ख्रिस्त हा देवपुत्र आहे असे जोपर्यंत मानले नाही तोपर्यंत त्याला मुक्ती नाही अशी ख्रिस्ताची अट होती. अशा रीतीने ख्रिस्ताने ख्रिस्ती धर्मियांची मुक्ती ख्रिस्ताला प्रणेता व देवपुत्र मानण्यावर अवलंबून ठेवल्याने त्याने ख्रिस्ती धर्मात स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केले. इस्लाम धर्माचा प्रणेता महमद हा स्वतःला परमेश्वराचा पैगंबर प्रेषित मानित असे. याशिवाय तो असे मानित असे की माणसाने दोन अटी मान्य केल्याशिवाय त्याला निजात मुक्ती नाही. इस्लाम धर्मातील मुमुक्षेने प्रथम महमदास देवाचा प्रेषित मानले पाहिजे. इस्लाम धर्मातील मुमुक्षेने नंतर महमद हा परमेश्वराचा शेवटचा पैगंबर आहे असे मानले पाहिजे. इस्लाम धर्मात वरील दोन अटी मानणाऱ्यांनाच मोक्षाचा मार्ग खुला आहे. मुसलमानाचा मोक्ष हा महमदाला देवप्रेषित समजण्यावर अवलंबून ठेवल्यामुळे महमदाने आपण स्वतःला इस्लामी धर्मात स्थान निर्माण केले. भगवान बुद्धाने अशी कधीही अट घातली नाही. शुद्धोधन आणि महामाया यांचे आपण औरसपुत्र आहोत ह्या पलीकडे ह्या संबंधी तो अधिक काही म्हणत नाही. येशू ख्रिस्त आणि महमद यांनी आपापल्या धर्मशासनात स्वतःसाठी जशी विशेष स्थाने निर्मिली, मोक्षाच्या मार्गात आपले महत्त्व सांगितले, तसे भगवान बुद्धाने केलेले नाही. ह्यामुळेच त्यांच्या वैयक्तिक जीवनासंबंधी विपुल माहिती उपलब्ध असतानाही ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेली नाही. पहिली बुद्ध संगिनी ही बुद्धाच्या निर्वाणानंतर लवकरच भरवली गेली हे सर्वश्रुतच आहे. या संगीतीच्या अध्यक्षस्थानी काश्यप हा होता आणि त्यावेळी बुद्धाच्या कपिलवस्तूचेच रहिवासी आणि ज्यांनी त्याच्याबरोबर त्याच्या निर्वाण काळापर्यंत परिभ्रमण केले ते आनंद आणि उपाली त्या संगतीला उपस्थित होते. परंतु अध्यक्ष काश्यपने काय केले? त्याने आनंदाला धम्माचे पठण करायला सांगून संगीतीला प्रश्न केला, हे बरोबर आहे काय? ज्या ज्यावेळी संगीती होकारात्मक उत्तर देई त्या त्यावेळी काश्यप त्या प्रश्नावर अधिक चर्चा होऊ न देता तो प्रश्न तिथेच संपवी. यानंतर त्याने उपालीला विनयाचे पाठ म्हणायला सांगितले आणि संगीतीला विचारले, हे बरोबर आहे काय? संगीतीने होकारात्मक उत्तर देताच त्या प्रश्नावर अधिक चर्चा न वाढवता अध्यक्ष काश्यप तो प्रश्न तिथेच संपवी.
या पठणानंतर वस्तुतः काश्यपने संगीतीत उपस्थित असलेल्या कोणाला तरी भगवान बुद्धाच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटना कथन करण्याची आज्ञा द्यावयास हवी होती, परंतु काश्यपने असे काहीच केले नाही. त्याने असा विचार केला असावा की संघाला आपण विचारलेल्या केवळ दोन प्रश्नाशीच कर्तव्य आहे. काश्यपाने भगवान बुद्धाच्या जीवनातील प्रमुख घटनाचे संकलन केले असते तर आज आपणाला भगवान बुद्धाचे संपूर्ण चरित्र उपलब्ध झाले असते. भगवान बुद्धाच्या जीवनातील घटकांचे संकलन करण्याचे काश्यपला का सुचले नसावे? केवळ उपेक्षा हे त्याचे उत्तर होऊ शकत नाही. ह्याचे उत्तर म्हणजे भगवान बुद्धाने आपल्या धम्मशासनात आपणा स्वतःसाठी विशेष स्थान निर्मिलेले नाही हेच होय. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या दोन अगदी अलग गोष्टी होत. भगवान बुद्ध स्वतःला आपल्या धम्मशासनापासून अलग मानित असे. याचे दुसरे उदाहरण म्हणजे आपला उत्तराधिकारी नेमण्यास त्यांनी दिलेला नकार. दोन तीन वेळेला त्यांच्या अनुयायांनी त्याच्या पश्चात अधिकार ज्याने चालवायचा आहे त्याचा निर्देश करण्याची विनंती केली आणि प्रत्येक वेळी भगवान बुद्धाने तसे करण्याचे नाकारले. धम्म हाच आपला स्वतःचा उत्तराधिकारी असे त्याचे प्रत्येक वेळी उत्तर असे. धम्म हा स्वतःच्या अंगच्या सामर्थ्यानेच जगला पाहिजे, त्याच्या मागील माणसाच्या सत्तेने नव्हे. ज्या धम्माला जगायला पाठीमागे माणसाच्या सत्तेचे बळ लागते तो धम्मच नव्हे. धम्माची सत्ता चालवायस प्रत्येक वेळी संस्थापकाचे नाव घेणे आवश्यक भासत असेल तर तो धम्मच नव्हे. धम्म आणि त्यातील आपले स्थान यासंबंधी भगवान बुद्धाचा दृष्टिकोन हा अशा प्रकारचा होता. मित्र, भगवान बुद्धाने त्यांचा धम्म तृतीय खंड भगवान बुद्धाने काय शिकवले यामधील भाग पहिला धम्मामध्ये बुद्धांचे स्थान यामधील भगवान बुद्धाने आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्धाने त्यांचा धम्म तृतीय खंड भगवान बुद्धाने काय शिकविले यामधील भाग पहिला धम्मामध्ये बुद्धाचे स्थान यामधील तथागत बुद्धाने मोक्षदानाचे आश्वासन दिले नाही. बुद्ध म्हणतात, मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नव्हे. याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत, म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.